नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला उभय पादांगुष्ठासन हे आसन करून दाखवणार आहे. हे आसनाचे खूप सारे फायदे आहेत. शरीराची लवचिकता वाढवणे, रक्ताभिसरण सुधारणे, पचन सुधारणे. तर चला करूया आपण हे आसन. तर त्यासाठी आपल्याला प्रथम दंडासनात बसायचं आहे आणि शरीराचा बॅलन्स करण्यासाठी एका एका पायाने आपल्याला करायचं आहे. उजवा पाय वरती उचलायचा आहे, त्याला दोन्ही हाताने पकडायचा आहे, पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे, नजर अंगठ्याकडे ठेवायची आहे आणि 40 सेकंद एका पायाने आपल्याला करायचं आहे. मध्ये मध्ये श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. सेम डाव्या पायाने करायचं आपल्याला. चला तर आपण उभय पादांगुष्ठासन करूया आता. त्यासाठी आपल्याला पायात गुडघ्यात पाय वाकवायचा आहे आणि दोन्ही हाताने दोन्ही अंगठ्यांना पकडायचं आहे.